आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. महाराष्ट्र शासन ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धाराशिव व तालुका ग्रंथालय संघ वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीनशेव्या जयंतीनिमित्त धाराशिव ग्रंथोत्सव दोन हजार पंचवीस पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. स्थळ अजिंक्य विद्या मंदिर, वाशी. या वाशी, जिल्हा धाराशिव जिल्हा ग्रंथालय अधिकारी हनुमान ढाकणे यांच्या प्रेरणा तथा प्रयत्नातून भव्य कवी संमेलन संपन्न झाले. त्यात निमंत्रित कवी म्हणून के पी बिराजदार यांची नियुक्ती झाली आणि काव्य वाचनाची संधी मिळाली. त्याप्रसंगी के पी बिराजदार यांनी त्यांच्या नुसतेच बुडबुडे काव्यसंग्रहातील माणूस म्हणून जगताना या कवितेचं वाचन केले. त्याबद्दल त्यांचा ट्रॉफी, सन्मानपत्र तथा किट देऊन सन्मानित करण्यात आले. उमरगा धाराशिव वाशी प्रतिनिधी सुरेश कोराळे, विश्वविनायक न्यूज. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.